रोहित दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
पाच आहे आता.
पाच म्हशी आहेत का? आणि संपूर्ण खरेदी कुठली?
ही जामनगर जिल्हा, काठेवाड, हा गुजरात.
जामनगर गुजरात. जामनगर गुजरातहून. आणि जातीला कोणती?
जाफर.
जाफर आहे का?
जाफर.
बरं, ही दुधाला कशी?
जाफराबादी. दूध आले आता तर एक टाइममध्ये सात लिटर देते.
एक टायमाला सात लिटर, म्हणजे दोघा टायमाला चौदा लिटर दूध आहे. तर बघू शकता मित्रांनो, चौदा लिटर दूध आहे दोघं टायमाचंही. आणि जाफरा म्हैस आहे आणि गुजरातचा माल आहे मी- मित्रांनो स्पेशल. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल, मी स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. आणि क्वालिटीची अं, म्हैस आहे मित्रांनो आणि दुधाला एकच नंबर आहे. आपण बघू शकता तुम्ही, मागून पुढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी.
कच्ची आहे, आठ दिवसांनी आहे.
कितव्या वेत्याची?
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये.
तिसरा, तिसऱ्या वेत्याची मित्रांनो. बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. अमळनेर अ, बाजार समितीमध्ये यांची दावण असते, त्या दावणीला नेहमी म्हशी आ- आलेल्या असतात आणि दुधाळ म्हशी असतात. ज्या कोणा शेतकरी बांधवांना म्हशी लागत असतील तर मी स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण फोन करून किंवा या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून आपण व्यवहार करू शकता म्हशींचा किंवा घेऊ शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. बरं दादा, हिची किंमत काय लावली?
हिची किंमत एक चाळीस.
हिची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. फायनल एक लाख चाळीसमध्ये येणार आहे का?
नाही, कम जास्त करून बैठक.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
हां.
ही कितव्या वेत्याची?
ही दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का? बरं, ही दुधाला?
आता चालू दूध बारा लिटर.
दिन ना बारा लिटर दूध देते दोघं टायमाला.
दोघा टायमाला बारा लिटर आहे.
बारा बारा तेरा खाऊन खावा खाद्यावर राहते ते.
बारा तेरा, हा म्हणजे क- कमी जास्त होतं बुवा.
खाद्यावर.
हो, बघा मित्रांनो,
आई जनली ती सकाळी.
आजच जनली का?
हां, सकाळी जनली.
आजच जनली मित्रांनो.
पिल्लू तिच्या.
सोडून दाखवू का?
हा सोडा ना, सोडा.
थोडा.
हिची काय किंमत लावली पण?
एक चाळीस.
एक चाळीस आहे का हिची? फायनल कितीपर्यंत येणार?
फायनल करून कमी जास्त.
करून घेणार. दुधालाही
हा.
पाच दिवस झाले तिला जनाला. बारा लिटर दूध आहे, कच्चे दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का?
हां, कच्चे दूध आहे.
कच्चं दूध आहे आता. बरं,
त्या आव्हानाचं काय
बघा मित्रांनो, कच्चं दूध आहे, बारा लिटर दूध आहे मित्रांनो. एक लाख चाळीस सांगायचे आहेत, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार आहे आणि गॅरंटीचा माल राहणार आहे मित्रांनो.
दात मध्ये पुरी आली तिला.
हम्म. दात बघू शकता तुम्ही, जाफरी, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो.
हा, पुरी आहे दातमध्ये एकटा युक्ती.
अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते, तर त्या दावणीला आपण विजिट करू शकता आणि चांगला दुधाळ म्हशी तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. दूध व्यवसायासाठी उत्तम अशा म्हशी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जातील.
सहा हजार आहे.
तर मी नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क संपर्क करू शकता किंवा स्वतः या ठिकाणी येऊन भेट देऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. बघा कशी हिची किंमत काय लावली?
तिची किंमत एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार. कितव्या वेत्याची?
फायनल हा. तिच्यामध्ये काही कमी जास्त होणार नाही. सहा दात वाली.
हो का?
हो. चार चार लिटर ती काढते. दोन दिवस दोन दिवस झाले त्याला.
चार चार लिटर चिक काढते आता. दोन दिवस झाले, दोन दिवस झाले मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
दातमध्ये सहा आहे बाई का? सहा दहा ते बाई.
सहा दहा ते मित्रांनो. घ्या पुढं घ्या.
ए
ही पण जनलेली आहे ना?
नाही गाव आहे.
गाभण आहे का आता?
गाव येणे आठ दिवस झाले.
आठ दिवसाने जणून जाईल.
हो.
बरं, काय किंमत यांची?
किती? एक पस्तीस.
पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. एक लाख पस्तीस हजारला येणार आहे. आणि किती वेताची राहणार आहे आता?
बारा लिटर गॅरंटी, बारा लिटर एक लिटरची गॅरंटी.
दुसऱ्यांदा आहे का तिसऱ्यांदा आहे?
दुसरा दुसरा
दुसऱ्यामध्ये जे.
दुसऱ्यामध्ये आहे का?
हो.
दुसऱ्यामध्ये आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायचे असेल तर आपण घेऊ शकता
गाव आहे तरी बारा लिटरची बाकी आहे.
आणि संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हो.
संपूर्ण मा मायांची आणि तानाची गॅरंटी.
बरं, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि स्वतः या ठिकाणी जबाबदारी घेणारे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः येऊन भेट देऊ शकता.
काठेवाडीचा माल आहे, हा, युपीचा माल नाही.
स्वतः बघा आणि मग खरेदी करा. फोन नंबर देणार आहे, त्या नंबरवर आधी संपर्क करून घ्या आणि मग या लागले असतं. कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, त्याच्यामध्ये यांची दावण आहे. तर त्या दावणीला त्यांच्याकडे नेहमी म्हशी असतात.
काय काय
ज्यांना शेतकरी बांधवांना घ्यायचे असतील दुग्ध व्यवसायासाठी तर एकदम टॉप क्वालिटीच्या आणि उत्तम अशा म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो.
तुमचं काय राहील?
चार आहे.
दादा, तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा.
माझे नाव रोहित कंखरे.
रोहित कंखरे.
हां, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौसष्ट प आठ चौसष्ट पंच्याऐंशी एकोणसत्तर.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौसष्ट पंच्याऐंशी एकोणसत्तर.
हां.
तर मित्रांनो, हा नंबर दिलेला आहे आणि मी स्क्रीनवर पण नंबर देणार आहे तुम्हाला, त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता मित्रांनो.